नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुरुवातीलाच एक आनंदाची बातमी आहे. कालपासून तुम्ही सर्वजणांनी पाहिली असेल की शिक्षक भरतीतल्या दुसऱ्या टप्प्याला आता सुरुवात होणार आहे. शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे त्याला मान्यता मिळालेली आहे. शिक्षण आयुक्त यांनी त्या संदर्भातचं पत्रक सुद्धा काढलेलं आहे की दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती करण्यासाठी मग त्यामध्ये दहा टक्के कपात केलेल्या जागा असतील, त्यानंतर अपात्र गैरहजर असतील, त्यानंतर उर्वरित जेवढी शिक्षक भरती आहे सर्व संस्थांना या संदर्भातचं पत्रक जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. त्यामुळं एक आनंदाची बातमी सर्व अभियोग्यता धारकांसाठी आहे की जे काही मार्कांनी लागलेले नव्हते आणि अजूनही काही जण प्रतीक्षेत आहेत, तर अशा सर्व अभियोग्यता धारकांसाठी एक आनंदाची ही बातमी म्हणावी लागेल. कारण गेल्या अनेक दिवसांपासून हा राऊंड किंवा हा जो दुसरा टप्पा आहे तो कधी लागणार याची उत्सुकता सर्वांना होती. खऱ्या अर्थाने यासाठी अनेक अभियोग्यता धारकांनी पाठपुरावा केला, आंदोलनं केली, उपोषणं केले, वेगवेगळ्या संघटनांनी या ठिकाणी त्या उपोषणाला पाठिंबा दिला होता आणि या एकूणच हे संपूर्ण जे काही यश आहे ते या सर्व अभियोग्यता धारकांनी एकत्र मिळून केलेल्या प्रयत्नांमुळे आहे. त्याच पद्धतीने प्रशासन सुद्धा अतिशय प्रयत्नशील या संपूर्ण भरती प्रक्रिया सुरळीत करण्यासाठी आहे. अतिशय सकारात्मक अगदी सुरुवातीपासून म्हणजे ज्या वेळेला शिक्षक भरतीची घोषणा झाली तेव्हापासूनच प्रशासन जे आहे ते अतिशय सकारात्मक ही भरती करण्यासाठी पाहायला मिळत होतं. त्यामुळं आपण पाहू शकतो की पहिली फेरी ज्या पहिली यादी जायला लागली, त्यानंतर पुन्हा कन्व्हर्टेड यादीला विलंब लागतो की काय, दोन हजार सतराची पुनरावृत्ती होती की काय, अशा परिस्थिती असताना कन्व्हर्टेड राऊंड सुद्धा लगेच लागला, रयतचा कन्व्हर्टेड राऊंड लागला, पुन्हा जी खाजगी शैक्षणिक संस्थांची काही यादी होती ती सुद्धा त्या ठिकाणी प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली होती. त्याच्या संदर्भात एक एस ओ पी बनवलेली होती, त्यामुळे थोडासा विलंब त्याला झाला, मात्र संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती सुरळीतपणाने सुरू असल्याचं आपण पाहायला मिळतंय. आणि आत्ता दहा टक्के पात्र गैरहजर आणि उर्वरित जेवढी दुसऱ्या टप्प्यातील भरती आहे त्या संदर्भात आता पत्रक आलेलं आहे आणि ही कार्यवाही जी आहे ती सुरू करण्यासंदर्भात हे पत्रक काढण्यात आलेलं आहे. बिंदू नामावली पूर्ण करून त्या जागा ज्या आहेत त्या मागवलेल्या आहेत आणि लवकरच म्हणजे साधारणतः एक पंधरा ते वीस दिवसांमध्ये ही जाहिरात जी आहे ती पवित्र पोर्टलवर अपलोड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आचारसंहितेच्या आधी ही शिक्षक भरती जी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितच सर्वांचा असणार आहे, तो होईल अशी अपेक्षा आहे. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या म्हणजे अभियोग्यता परीक्षा झाल्यानंतर ही संपूर्ण यादी कधी लागणार ह्या संदर्भात अनेकांचे प्रश्न होते, त्यांना उत्सुकता होती. मात्र काही जण आता शिक्षण सेवक म्हणून रुजू झालेले आहेत. यामध्ये रयतचा मुद्दा अजूनही प्रलंबित आहे, कारण रयतला फेब्रुवारीमध्ये ज्या वेळेला यादी लागली तेव्हापासून ते रयतच्या कन्व्हर्टेड राऊंडचे असतील किंवा पहिल्या फेरी पहिल्या यादीतील असतील, या कुणालाही आतापर्यंत नियुक्ती जी आहे ती दिलेली नाही आहे. रयतवाले सुद्धा प्रतीक्षेत आहेत, त्यामुळं रयतचा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी सुटणं फार गरजेचं आहे, कारण गुणवत्ताधारक हे अभियोग्यताधारक संपूर्ण आहेत आणि ते कुठंतरी अजूनही त्यांना नियुक्तीची आस लागलेली आहे. अनेक जण जे आहेत ते गोंधळात पडलेले आहेत, मानसिकता त्यांची जी आहे ती कुठंतरी ढासळत चाललेली आहे, अशी परिस्थिती सध्या पाहायला मिळते. मात्र हे संपूर्ण मुद्दे जे आहेत ते सुटणे गरजेचे आहेत. अशा पद्धतीची भूमिका सर्व अभियोग्यताधारकांनी सुद्धा घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सुद्धा पाठपुरावा निश्चितच करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कोणत्याही मुद्द्याची आपण मागणी करत असताना ती मागणी जी आहे ती सर्वसमावेशक असली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपण ठेवावी. कारण एखाद्या मुद्द्याची मागणी करत असताना त्या मुद्द्यांमुळे दुसऱ्यांचं नुकसान होऊ नये अशा पद्धतीची सुद्धा म्हणजे चुकीच्या मुद्द्याची मागणी या ठिकाणी करू नये अशा पद्धतीची भूमिका सुद्धा सर्वांनी घेणं गरजेचं आहे. म्हणजे एका बाजूला आता सध्या शिक्षण सेवक रद्दची मागणी करत आहेत, मात्र शिक्षण सेवक रद्द ची मागणी करत असताना उर्वरित जे काही नव्याने भरतीमध्ये येणारे आहेत किंवा आता जे अभियोग्यता ज्यांनी दिलेली आहे ते त्या ठिकाणी अजून प्रतीक्षेत आहेत, तर त्यांच्या कोणत्याही भरतीवर परिणाम होणार नाही. त्यामुळे सर्वसमावेशक मागणी म्हणजे एका बाजूला शिक्षण सेवक रद्दची मागणी करत असाल तर दुसऱ्या बाजूला ही सुद्धा मागणी त्यामध्ये ऍड करणं गरजेचं आहे की उर्वरित शिक्षक भरती जी आहे ती आचारसंहितेच्या आधी पूर्ण करावी. अशा पद्धतीची सर्वसमावेशक भूमिका घेऊन त्या ठिकाणी संपूर्ण आणि त्यामध्ये आणखीन एक रयतची प्रलंबित नियुक्त्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर द्याव्यात, अशा पद्धतीच्या मागण्या ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं जे आता सर्व ठिकाणी आपण पाहतोय की निवेदनं देण्याचं काम सुरू आहे, तर त्यासोबत या सुद्धा मागण्या त्या ठिकाणी ऍड करणं गरजेचं आहे. शेवटी मागण्या ऍड होत असतात. प्रसार माध्यमांमध्ये आपल्याला माहिती आहे की बातमी जी आहे ती आपण जरी मोठी दिली असली, सर्व मागण्या त्यामध्ये दिलेल्या असल्या तरी प्रसार माध्यमामध्ये बातमी जी आहे बातमीची काटछाट होते आणि ठराविक मुद्देच त्यामध्ये येत असतात. शेवटी बातमीमध्ये काय येतं ते पाहण्यापेक्षा आपण संबंधित लोकप्रतिनिधीकडे काय मागणी करतोय ते फार महत्त्वाचं असतं, कारण ते त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात. त्यामुळं अशा पद्धतीची सर्वसमावेशक मागणी होणं गरजेचं आहे. एकूणच जर पाहायला गेलं तर सध्या काल आलेल्या त्या पत्रकामुळं अनेक अभियोग्यताधारकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मात्र आता आणखीन एक मुद्दा जो आहे की ज्यासाठी संपूर्ण अभियोग्यताधारक म्हणजे सर्वच अभियोग्यताधारकांनी जे लागले जे लागलेले नाही आहेत त्यांनी प्रयत्न हा करणं गरजेचं आहे की शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर जो काही परीक्षेचा मुद्दा समोर आता उपस्थित केलेला आहे, साधारणतः एक पंधरा वीस दिवसात म्हणजे महिनाभरात त्याचं परिपत्रक सुद्धा येईल. तर परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं ती परीक्षा घेण्यात येणार आहे. तर हा एक मुद्दा जो आहे तो खोडून काढला पाहिजे, कारण अनेक आपण पाहतोय की डी एड पास व्हायचं, बी एड पास व्हायचं, T E T, T E T एक, टी ई टी दोन, त्यानंतर सी टी ई टी परीक्षा असेल आणि पुन्हा मग टेट सारखी परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये मेरिटमध्ये यायचं. टी ई टी परीक्षा आपल्याला सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने असते, म्हणजे एम पी सीचा प्रीचा पेपर असतो त्याच लेवलचा तो टी ई टीचा पेपर असतो, काठिण्य पातळी जास्त असते. आणि या सगळ्या परीक्षा पास होऊन पुन्हा एक परीक्षा जर तुम्ही घेत असाल तर अजून किती परीक्षा या अभियोग्यता धारकांच्या तुम्ही घेणार आहात? म्हणजे आधी घेतलेल्या परीक्षांवर तुमचा विश्वास नाहीये का? हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. त्यामुळं त्यासाठी सुद्धा प्रयत्न या संदर्भात होणं गरजेचं आहे. एकूणच आचारसंहितेच्या आधी ही जर भरती प्रक्रिया पूर्ण करायची असेल, आता जिल्हा परिषदांच्या स्तरावर मग महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका असतील आणि इतर ज्या खाजगी शैक्षणिक संस्था आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आता रयतच्या जागा पहिल्या याच्यामध्ये आल्या नव्हत्या राऊंडमध्ये, तर या राऊंडमध्ये त्या रयतच्या जागा याव्यात यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सर्व अभियोग्यताधारकांनी त्या त्यांच्या त्या त्या जिल्ह्यांमध्ये असलेल्या जिल्हा परिषदांमध्ये पाठपुरावा करणं गरजेचं आहे. जेवढ्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा ज्या आहेत संपूर्ण पवित्र पोर्टलवर येणं गरजेचं आहे. त्यामध्ये विषयनिहाय जागा योग्य येतात का, त्यानंतर कास्टनिहाय जागा योग्य येतात का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण पुढे जाऊन ज्याला जाहिराती येतात त्याला पुन्हा अभियोग्यताधारक नाराज होतात की आमच्या विषयाला जागाच नाही आल्यात, त्यानंतर आणि काय म्हणतात की आमच्या कास्टला जागाच नाही आल्यात. तर यासाठी सुरुवातीपासून प्रयत्न करणं गरजेचं आहे. भाषा विषयाला जागा येत आहेत का ते पाहावं लागेल, इतर विषयांना जागा येतात का ते पाहावं लागेल, मग प्रत्येक कास्टनिहाय योग्य प्रकारे जागा येतात का हे पाहावं लागेल. तर यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आत्तापासूनच प्रत्येक जिल्हा परिषदामध्ये त्या त्या अभियोग्यताधारकांनी जाऊन त्या ठिकाणी पाठपुरावा जो आहे, कारण पवित्र पोर्टलचं काम पाहणारा एक क्लर्क जो आहे तो प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये असतो, त्याच्यासोबत बोला, त्यांच्यासोबत चर्चा करून योग्य त्या पद्धतीनं संपूर्ण पारदर्शकपणाने ही संपूर्ण जागा येणं गरजेचं आहे. मग ते पारदर्शकपणाने येत असताना काही वेळेला काही विषयाला जागा येतील नाही येतील, मात्र पारदर्शकपणा असणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, नक्कीच आपण त्या प्रश्नांची उत्तरं देऊ.